थंडीमध्ये भरपूर डॅन्ड्रफ होतो, त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना असं इन्फेक्शन होतं केसांमध्ये. जेव्हा आपण ज्यावेळेस बाहेर जातो आणि बाहेरचं प्रदूषण आपल्या डोक्यांमध्ये लागतं आणि माती उडते, त्याचप्रमाणे मग बऱ्याचशा केसांमध्ये असं पुरळसुद्धा उठतं. अशा वेळेस आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डॅन्ड्रफसाठी आणि केसांमध्ये काही इन्फेक्शन असेल तर ते घालवण्यासाठी एक छोटासा उपाय करूया. घरगुती साहित्यामध्ये आपल्याला उपाय होणार आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण काय घेतले तर कडुलिंबा. कडुलिंबाची ही पानं घेतली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहेत. बऱ्याच ठिकाणी कडुलिंबा मिळत असेल किंवा मार्केटमध्ये सुद्धा विकायला येतो. हा अशा पद्धतीने कडुलिंबा असतो. आणि आपल्याला दही लागणार आहे. दोन गोष्टीमध्ये फक्त आपण उपाय करणार आहोत, जास्त नाही.
आता स्वच्छ कडुलिंबा धुतल्यानंतर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व कडुलिंबा आहे, ह्याची पानं आहेत, ही आपल्याला तोडून भांड्यामध्ये घालून घ्यायची आहेत. कडुलिंबा म्हटलं तर
ते भरपूर असा अँटीबॅक्टेरिया आहे, त्याच्यामुळे ना डॅन्ड्रफ कमी होण्यासाठी ह्याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे केस सॉफ्ट होण्यासाठी सुद्धा कडुलिंबाचा वापर केला जातो. आणि थंडीमध्ये आवर्जून बऱ्याच जणांना डॅन्ड्रफ हा केसांमध्ये होतो आणि हा घरगुती उपाय आहे, काही करायला हरकत नाही. मी सुद्धा करते आणि अशा जे काही केसांसाठी घरगुती उपाय करतील त्याच्यामध्ये कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्याला हे छोटे मोठे हे उपाय करायला काहीच हरकत नाही. आता सर्व कडुलिंबा मी हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे दह्याचा वापर करायचा आहे. आता इथे मी दोन चमचे दही घेतलेले आहे. आता जशी तुमच्या केसांचा ग्रोथ असेल त्या पद्धतीनेच आपल्याला हे मिश्रण आहे हे रेडी करायचं आहे. तर इथे मी दोन चमचे वापरले. तुमचे जास्त मोठे केस असतील तर तुम्ही थोडेसे कडुलिंबाचा पाला जास्त घ्या, त्याचप्रमाणे दह्याचा वापर इथे जास्त करून घ्या. आता हे मिक्सरला आपल्याला सर्व फिरवून घ्यायचं आहे. तर इथे दही आणि कडुलिंबा जो आपण घेतला होता तो मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि फिरवताना इथे मी थोडंसं दह्याचं जे पाणी असतं ते ह्याच्यामध्ये घातलं आहे. पाण्याचा वापर केला नाही आहे, तर दहीचं जे पाणी असतं त्याचाच वापर केला. आणि जर का दहीचं पाणी नसेल तर तुम्ही एक चमचा अधिक दही घाला आणि ते मिक्सरला फिरवून घ्या. सर्व मिश्रण आहे हे आपण भांड्यामध्ये एका काढून घेऊया.
सर्व लिक्विड आहे हे मी रेडी करून घेतलेलं आहे. कडुलिंबाचं आणि दहीचं हे आपण मिश्रण एकत्र करून हे लिक्विड तयार केलं. हे केसांसाठी भरपूर असं औषधी असं हे आहे. आता हे केसांना लावायचं कसं, तर तुम्ही ज्यावेळेस केस धुता त्यावेळेस एक पंधरा मिनटं आपल्याला अगोदर हे केसाला लावून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण केस वॉश करू शकतात. आता केस तुम्ही कुठल्याही शॅम्पू जो घरामध्ये उपलब्ध असेल, म्हणजे जो तुम्ही केसांना वापरतात तो शॅम्पूने केस धुतले तरीसुद्धा चालेल.
आता हे जेवढं आपण हे लिक्विड बनवलेलं आहे ना तेवढं आपण केसांच्या मुळापर्यंत आपल्याला हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सर्व केसांना लावून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण आपल्याला टाळूचा भाग असतो त्या टाळूच्या भागावर सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. इथे ना हे लिक्विड तयार झाल्यानंतर इथे आपल्याला एक दोन ते तीन थेंब आपल्याला जे केसांना आपण तेल वापरतो, मी इथे कोकोनट तेल घेतलेलं आहे ते वापर टाकलेलं आहे. कारण आपण काय होतं बरेच जण ना केसांना तेल लावत नाही, त्यामुळे केस आहेत हे रफ होतात आणि रफ झाल्यामुळे केसांचा ग्रोथ वाढत नाही, केस सॉफ्ट होत नाही. त्याचप्रमाणे केसांमध्ये भरपूर असा डॅन्ड्रफ तयार होतो, कारण केसांना भरपूर असं तेलाची आवश्यकता असते. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा घरामध्ये असतात त्यावेळेस तुम्ही केसांना तेल हे आवश्यक म्हणजे जरूर वापरत जा, त्यामुळे केस आहेत ना ते तुमचे खूप छान होतील.
सर्व केसांची गुंता काढून घ्यायची आणि त्यानंतर
तुमच्या केसांचा लेंथ असेल ते तिथपर्यंत आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. आता हे अशा पद्धतीने तुम्ही हे जेल म्हणजे जे लिक्विड आहे ते तुम्ही भरपूर बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आठवड्यातून दोन वेळा उपाय करा. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला जास्त वेळ नसेल तर आठवड्यातून एकदा संडे वगैरे असेल त्यावेळेस केस धुण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता. आणि ह्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने हा उपाय करा आणि त्यानंतर तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये कळवा. ज्या लोकांचा भरपूर डॅन्ड्रफ असेल, केस रफ असतील आणि केस सॉफ्ट नसतील होत त्यांच्या त्यांनी हा आवर्जून असा पद्धतीचा उपाय करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कडुलिंबापासून एक छोटासा असा उपाय सांगितला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, लाईकच्या बाजूला हाईपचं बटन येते ते देखील दाबायला विसरू नका. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. कारण अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.